Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथम असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. शेतीसाठी आवश्यक बाबींचा पुरवठा व्हावा या उद्देशानं सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी स्थापन केलेल्या शेतकरी संघानं काटकसर, पारदर्शकता यामधनं दमदार वाटचाल करत राज्यात प्रथम क्रमांक मिळवलाय. काळानुरूप बदल करत नवीन व्यवसाय सुरू करावे, असे प्रतिपादन राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलंय. संगमनेर शेतकी सहकारी संघाच्या पासष्टाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ते बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी चेअरमन संपतराव डोंगरे हे होते, तर व्यासपीठावरती माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, ॲडव्होकेट माधवराव कानवडे तसेच सौ दुर्गाताई तांबे, बाबासाहेब ओहोळ, शंकर पाटील खेमनर तसेच सुधाकर जोशी, गणपतराव सांगळे, रामदास पाटील वाघ, डॉक्टर जयश्रीताई थोरात, व्हाईस चेअरमन सुनील कडलक, संचालक साहेबराव बारवे तसेच बाळकृष्ण होळकर, ज्ञानेश्वर सांगळे, किरण नवले, भाऊसाहेब नवले, संतोष नागरे, शिवाजी यादव, तुकाराम कोठवळ, सचिन दिघे, प्रभाकर सोनवणे, महादू खेमनर, संजय क्षीरसागर, भास्कर गोपाळे, विनायक काळे, सौ मंगलताई ठाकरे, सौ प्रभावती ढोकरे, मॅनेजर अनिल थोरात आदी उपस्थित होते. चेअरमन संपतराव डोंगरे म्हणालेत की सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या मार्गदर्शक तत्वावरती शेतकी संघाची वाटचाल सुरू आहे. शेतकरी, सर्वसामान्य माणूस यांच्या हितासाठी शेती संघानं काम केलं आहे. शेतकी संघ हा सर्वसामान्यांना आपला वाटतो असं सांगताना शेतकी संघाच्या कामकाजाचा आढावा त्यांनी सांगितलाय.
संगमनेर शेतकी संघाच्या पासष्टावी वार्षिक सभा संपन्न होते आहे आणि या सर्व सभांसाठी उपस्थित असलेले तिन्ही संस्थांचे अध्यक्ष शेतकी संघाचे माननीय संपतरावजी डोंगरे, त्याचप्रमाणे गरुड कुकुटचे राजेंद्र कडलक, हरिश्चंद्र पाणी पुरवठ्याचे राजेंद्र गुंजाळ, त्यांचे सर्व व्हाईस चेअरमन संचालक मंडळ, उपस्थित असलेले माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे, त्याचप्रमाणे माननीय सभापती दुर्गाताई, आपल्या बँकेचे व्हाईस चेअरमन ॲडव्होकेट माधवरावजी कानोडे, त्याचप्रमाणे संचालक बँकेचे सहकारी बँकेचे जिल्हा बँकेचे संचालक गणपतरावजी सांगळे, कारखान्याचे चेअरमन बाबासाहेब ओहोळ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शंकररावजी खेमनर, आपल्या काँग्रेसचे अध्यक्ष मिलिंद कानोडे. पासष्ट वर्षाची वाटचाल पूर्ण करतो आहोत. तीर्थरूप भाऊसाहेबांनी दहानी ही संस्था सुरू केली आणि त्यामध्ये उद्देशही असा होता की आपल्या शेतकऱ्यांना आवश्यक असणारं शेती करण्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक असतात त्यांचा पुरवठा शेतकऱ्यांना व्हावा. त्यावेळेस काय परिस्थिती अशी नव्हती की खताच्या विक्री करणाऱ्या कोणती अशी खाजगी दुकानं नसायचं, असा तो कालखंड आहे. पासष्ट वर्षापूर्वीचा, पन्नास ते पासष्ट वर्षापूर्वीचा विचार आपण केला पाहिजे की त्यावेळेस कोणत्या परिस्थितीमध्ये शेतकी संघाची सुरुवात झाली. आपण त्यावेळेस पाहिलं तर मशिनरी होती. सुरुवातीला इंजिन आलं, नंतर मोटर आल्या, त्या मोटर उभ्या करण्याकरता लागणारी सगळं साहित्याचा विषय आला. त्याच वेळेस जे पेस्टिसाइड्स लागत होते, म्हणजे फवारणी करता जे औषध लागत होते पिकांवरच्या, तिचा प्रश्न येत होता. आणि ही सगळी व्यवस्था निर्माण केली पाहिजे आणि ती शेतकऱ्याची असली पाहिजे या उद्देशानं शेतकी संघाची सुरुवात झाली. तसं पाहिलं तर शेतकी संघ ही मातृसंस्था आहे आपल्या सगळ्या संस्थांची. साखर कारखाना सुरू करत असताना जो साखर कारखान्याचा शेअर गोळा करण्याची व्यवस्था जी होती.
अभिषेक, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.